ओम नमः शिवाय. स्वागत आहे तुमचे माझ्या शाहू विजे या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या दिशेला बसून भगवान शंकरांची पूजा अर्चा केली पाहिजे. बऱ्याच जणांना माहीतच नाही की महादेवांच्या पिंडीवर अभिषेक घालताना किंवा त्यांची पूजा करताना कोणत्या दिशेला बसले पाहिजे. अशी कोणती दिशा आहे जिथे बसून पूजा केल्याने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला पूजेचे पूर्ण फळ मिळते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या दिशेला बसल्याने काय होते, पूजेसाठी योग्य दिशा कोणती याचे शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे पूर्ण माहिती मिळेल. तसे तर सर्वच दिशा ह्या निसर्ग नियमाप्रमाणे बनलेल्या आहेत, त्या समान मानल्या गेल्या आहेत. पण ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक दिशेचे काही ठराविक नियम किंवा त्या दिशेचे महत्त्व आहे. त्यामुळेच ठराविक दिशेला जर आपण पूजा अर्चा केली तर त्याची फलप्राप्ती लवकर होते असे म्हणतात. आणि जर तुम्ही महादेवांची पूजा ही ठराविक इच्छापूर्तीसाठी किंवा अनुष्ठान संकल्प घेऊन करत असाल किंवा तुम्ही प्रदोष व्रत, सोमवारचे व्रत, shivratri या दिवशी पूजा करणार असाल तर तुम्ही शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे या दिशेला बसून नियमाप्रमाणे पूजा केली तर तुमची इच्छा लवकर फलदायी होते. तर यापूर्वीही तुम्ही शिवलिंगाची पूजा केली असेल, व्रतवैकल्य केली असतील आणि कोणतीही दिशा न पाहता मंदिरामध्ये जिथे जागा मिळेल तिथे बसून पूजा केली असेल. खास करून श्रावण महिन्यात गर्दीच्या वेळी ही दिशा बघणे शक्य होत नाही. तर तुम्ही म्हणाल की आम्ही केलेल्या त्या पूजा अभिषेक निष्फळ गेले का, किंवा गर्दीच्या ठिकाणी गडबडीत केलेले पूजेचे फळ आम्हाला मिळणार नाही का? तर तुम्ही असा विचार मनामध्ये अजिबात आणू नका. तुम्ही मनोभावे पूर्ण लक्ष देवावरती केंद्रित करून पूजा केली असेल तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. पण जर तुम्ही एखादे अनुष्ठान, व्रत किंवा संकल्प करून पूजा करणार असाल तर शिवपुराणात सांगितलेल्या या दिशेला बसून पूजा करा. तुम्हाला जास्तीत जास्त लवकर पूजेचे परिणाम मिळतील, त्याचे फळ तुम्हाला लवकर मिळेल. दुसरी एक गोष्ट अशी की तुम्ही म्हणाल की मंदिरात पूजा करण्यापेक्षा आम्ही घरीच शिवलिंगाची योग्य दिशेला बसून पूजा केली तर चालेल का? तसे तर घरी निवांत पूजा करणे शक्य असते, पण मंदिरात पूजा का करावी? तर तिथे एक धार्मिक वातावरण असते. रोज सकाळ संध्याकाळी पूजा, आरती तसेच मंत्रोच्चार यामुळे ते अतिशय पवित्र स्थान बनून जाते आणि त्यामुळेच सकारात्मक ऊर्जेचा तिथे जास्त संचार असतो, म्हणून आपण मंदिरात पूजा केली पाहिजे. त्यामुळे फलप्राप्ती लवकर होण्यास दैवी शक्तींचा मदत होते. आता आपण जाणून घेऊयात की कोणत्या दिशेला बसून पूजा केली तर काय होते. तर या चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता की जे हे शिवलिंग आहे त्याच्या समोरचा जो लांब असलेला भाग आहे त्याला जलधारी म्हणतात आणि जिथे जिथे मंदिरामध्ये शिवलिंग असते तिथे जलधारी म्हणजेच पाण्याच्या वाहकाचे तोंड ज्यास आपण म्हणतो ते असतेच आणि ते नेहमीच उत्तर दिशेकडेच तोंड करून असते आणि त्याच्या विरुद्ध दिशेला ही दक्षिण दिशा असते आणि दक्षिण आणि उत्तर यांच्या बरोबर उजवीकडील समोरची बाजू असते ती पूर्व दिशा असते. पूर्व दिशेच्या विरुद्ध बाजूला ही पश्चिम दिशा असते. आता पाहूयात की कोणत्या दिशेला बसून पूजा करायची. जर आपण उत्तर दिशेला बसून पूजा अर्चा केली म्हणजेच ह्या शिवलिंगाच्या जिथे जलधारी आहे त्या दिशेला आपण तोंड केले तर आपला चेहरा हा दक्षिण दिशेला होतो आणि त्यामुळे दोन गोष्टी लक्षात येतात, त्या म्हणजे उत्तर दिशा ही भगवान शिवांचे वामांग म्हणजे डावे अंग मानली जाते आणि माता पार्वतीला शिवांची अर्धांगिनी किंवा डावे अंग मानले गेले आहे, म्हणजे त्या दिशेला किंवा डाव्या अंगाला ह्या शक्तीचा वास असतो, तिचे ते स्थान मानले जाते. त्यामुळे उत्तर दिशेला बसून पूजा करू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती अशी की कधीही पूजा करताना तोंड हे दक्षिण दिशेला करू नये, कारण या दिशेला तोंड करून फक्त पितरांचे म्हणजेच घरातील मृत व्यक्तींचे पूजन केले जाते. तसेच दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली गेली आहे, त्यामुळे या दिशेला कोणतीही पूजा करणे अशुभ मानले गेले आहे. त्यामुळे शिवलिंगाचे पूजन करताना उत्तर दिशेला बसू नये, कारण आपले तोंड हे दक्षिणेकडे होत असते. आता पूर्व दिशेबद्दल जाणून घेऊयात. तर पूर्व दिशेला आपण बसलो तर आपले तोंड हे पश्चिमेकडे होत असते आणि पाठ पूर्वेकडे होते. म्हणजेच पूर्व दिशा ही उगवत्या सूर्याची दिशा आहे आणि त्या दिशेकडूनच आपल्या उत्कर्षाचा, प्रगतीचा प्रारंभ होतो. नवीन किरणे आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्यामुळे पूर्व दिशेला पाठ दाखवणे म्हणजे आपल्या प्रगतीला, उत्कर्षाला पाठ दाखवण्यासारखे आहे. म्हणून पूजा करताना पूर्व दिशेलाही बसू नये. आणि पूर्व दिशा ही भगवान शंकरांचे मुख्य द्वार येते, त्यामुळे पूर्व दिशेला बसून पूजा करू नये. त्यामुळे पूर्व दिशेला बसून पश्चिमेकडे तोंड करून आपण जल अर्पण करू शकत नाही.
जर आपण पश्चिम दिशेला बसून पूर्वेकडे तोंड करून जल अर्पण करू इच्छिता तर पश्चिम दिशेला भगवान शंकरांची पाठ येते आणि त्या दिशेनेही आपण जलाभिषेक करू शकत नाही आणि पूजाही करू शकत नाही, कारण आपण कोणत्याही देवाच्या पाठीची पूजा करत नाही, समोरूनच पूजा केली जाते. पाठीमागून अधर्म आणि पापकर्मांची उत्पत्ती होते किंवा आपण म्हणू शकतो की पापे किंवा वाईट कामे ही पाठीमागे केली जातात, डोळ्याच्या मागे होतात. आता येते चौथी दिशा, ती म्हणजे दक्षिण दिशा. तर या दिशेला तुम्ही बसाल तर तुमचे तोंड हे उत्तर दिशेला होईल आणि शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे दक्षिण दिशेला बसून उत्तरेकडे तोंड करून भगवान शिवांचे पूजन करणे हे अतिउत्तम मानले गेले आहे आणि याच दिशेला बसून जलाभिषेक पूर्ण पूजा विधी केली पाहिजे. त्यामुळे आपण जेव्हा मंदिरात पूजा करणार असू तेव्हा शक्यते करून याच दिशेला पूजा करण्याचा प्रयत्न करा. तसेच ही भगवान भोलेनाथांची प्रिय दिशा आहे आणि भगवान शंकरांचे पवित्र स्थान जसे गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ तसेच जेथे प्रत्यक्ष shiv राहतात त्यांचा निवास असतो असे मानले जाते ते कैलास मानसरोवर ही सर्व स्थाने ही उत्तर दिशेलाच आहेत. त्यामुळे दक्षिण दिशेला बसून उत्तरेकडे तोंड करून आपण भगवान शिवांचे पूजन अर्चन जलाभिषेक करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या पूजेचे फळ लवकर प्राप्त होते, आपल्या पूजेला मान्यता मिळते असे शिवपुराणात वर्णन केले आहे. आणि जर आपल्याला नेमकी दक्षिण दिशेला बसता येत नसेल तर थोडेसे तिरके बसून पण उत्तरेकडेच तोंड करून पूजा करावी. तर तुम्हाला चित्रावरून या सर्व गोष्टी समजल्याच असतील. तर आता श्रावण महिना लवकरच येत आहे आणि तुम्ही शिवपूजा करत असताना मंदिरामध्ये शिवाची पूजा करत असताना या गोष्टी लव लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्ही जी काही फलप्राप्तीची इच्छा धरून पूजा करणार आहात तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय.